नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओंकार सोनपित्रे. तर आपण एक मागं वेबसाईट बनवली होती, तर आता आपण एक नवीन वेबसाईट बनवली आहे. चला तर मग ती वेबसाईट कशी झाली आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग आपण जाऊ आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आपण आलेलो आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवर आणि आता जाऊ आपण आपल्या गुगलवर. त्यानंतर गुगलवर आल्यानंतर आपल्या वेबसाईटचं नाव आहे ट्रॅव्हटोरी डॉट कॉम. त्यानंतर हे बघू शकता, इथं पहिल्या क्रमांकावर आपली वेबसाईट आलेली आहे आणि हे वाली पण वेबसाईट नाही का मी ना प्रॅक्टिससाठी बनवली आहे. तर इथं क्लिक करून घेऊ आपण. तर हे अशा प्रकारे आपली वेबसाईट आहे आणि ही वेबसाईट नाही का जे प्रोटीन आहे मसलअपचं, त्या प्रोटीनची नाही का वेबसाईट आहे. त्या वेबसाईट मी अशीच बनवली होती. तर पहिल्या वेबसाईटची मी तुम्हाला सांगून देणार थोडक्यात माहिती. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपली ते वेबसाईट, त्या वेबसाईटवरून आपल्याला कोणते पण प्रोडक्ट्स घेता येत होते. ह्या वेबसाईटवर तसं नाही. ह्या वेबसाईटवर कसं आहे, मला कोणता आलेला युजर ह्या वेबसाईटवर त्या प्रोडक्टबद्दल माहिती पाहणार आणि ह्या वेबसाईटवर आल्यानंतर त्या प्रो व्यक्तीला ते माहिती किंवा ते प्रोडक्ट्स आवडला तर त्या वेबसाईट ह्या वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटवर जाणार तो. तर अशा प्रकारे हे वेबसाईट आणि ते मागं बनवली होती ते नाही का, जर कोणता व्यक्ती आला त्यांनी जर ते वस्तू आवडली तर ते वस्तू तिथल्या तिथं घेऊ शकत होता, पण ह्या वेबसाईटवर ह्या वेबसाईटवर नाही घेता येत. तर ह्या वेबसाईटवर कोणी आलं तर ह्या वेबसाईटवरून दुसऱ्या वेबसाईटला वर आपण त्याला पाठवू शकतो. तर हे बघू शकता, पहिल्यापासून तुम्हाला दाखवणार आहे ॲनिमेशन कशा प्रकारे येतं. तर हे बघू शकता इथं, आणि इथे जेवढे पण वापरून आहेत तेवढे पण हे फोटोज आहे. फक्त हे जे मागून असा गोल गोल फिरून राहिला तो इफेक्ट लावलेला आहे त्याला. आणि जे मी आता या माऊस आपल्या या बॉटलवर नाही का मी माऊस नेला आहे माझा, तर हे बघू शकता हे अशा प्रकारे हलून राहिला आहे. आणि त्यानंतर हे खालचं आणि या बॉटलची आता मी फीचर्स सांग दाखवलेली आहे इथं. आता इथं काही पण लिहून ठेवलेलं आहे मी, सर्व याच्यात एकच आहे. आणि हे अशा प्रकारे ॲनिमेशन आहे याचं. त्यानंतर हे गॅलरी, आता याच्याप्रमाणे मी एक व्हिडिओ ॲड केलेला आहे. इथं कोणी पण टच करणार त्याला नाही का त्या व्हिडिओ दाखवणार दिस दिसले जाणार. तर इथं मी टच केलेला आहे, तर आता डायरेक्ट मला यूट्यूबवर टाकलेला आहे. तर मी यूट्यूबचा एक यू आर एल टाकला होता. तर तर ह्या व्हिडिओचा मी यू आर एल टाकला होता. तर इथं बघू शकता इथं जे प्रोडक्ट्स टाकलेले आहे आता मी ना, तर मी तुम्हाला सांगितलं होतं का ह्या ज्या वेबसाईटवर कोणी आलं तर ह्या वेबसाईटवर त्याला प्रोडक्ट दिसणार आणि इथं जे कोणी क्लिक करणार त्यानंतर त्याला दुसऱ्या वेबसाईटवर पाठवलं जा पाठवलं जाईल. तर हे बघू शकता, हे जे मसलअपचं एक बॉटल आहे, तर ह्या बॉटलच्या खाली मी बाय नावचं बटन लावलेलं आहे. तर इथं कोणी पण टच करणार तर त्याला डायरेक्ट नाही का ज्या वेबसाईटचा आपण यू आर एल टाकलं होतं त्या वेबसाईटवर पाठवलं जाईल. तर इथं बघू शकता मी इथं नाही का ॲमेझॉनचं यू आर एल टाकलं होतं म्हणून डायरेक्ट नाही का इथं मला ॲमेझॉनवर या वेबसाईटनं पाठवण्यात आलेलं आहे. तर ज्याला कोणाला लागत असतील ते इथून ऑर्डर करू शकतात. तर बघू शकता इथं मी चार पाच आपल्या त्याची व्हेरायटी व्हेरायटी इथं टाकलेली आहे. तर कोणी पण बाय नावाच्या इथं टच करणार तर दुसऱ्या वेबसाईटवर जाऊन त्याला तर प्रोडक्ट्स घेता येईल. आणि इथं चूज your plan इथं काय टाकलेलं आहे मी ना.
त्यानंतर हे बघू शकता इथं रेटिंग, जर आपल्याला कोणता प्रोडक्ट आवडला तर त्यांनी पण आपल्याला रेटिंग देऊ शकतात. आता मी अशी टेम्पररी बनव डेमोसाठी बनवली होती म्हणून इथं काही पण देऊन ठेवलेलं आहे. आणि हे बघू शकता रेफरन्स. त्यानंतर हे आपला कॉन्टॅक्ट पेज. तर कॉन्टॅक्ट पेजमध्ये मी काही इथं माहिती दिली नाही आहे, फक्त एवढंच दिलेलं आहे. आपल्या इथं व्हॉट्सअपचं आयकॉन, ट्विटर आणि इंस्टाग्रामचं, आणि इथं साईड साईडला हे फोटो लावलेले आहे असे, आणि हे पण फोटोज आहेत. आणि आता इथे पुन्हा यू आर एल यूज केला आहे डायरेक्ट टॉपवरचा. तर बघू शकता अशी वेबसाईट आपली. आणि इथं वरतं मी ना एक दोन तीन सहा ऑप्शन दिलेले आहे. तर हे पहिलं आपलं होम होम सेक्शन बघू शकता अशा प्रकारे आहे. त्यानंतर फीचर्स, आपले जे प्रोडक्ट्समध्ये कोणते कोणते फीचर्स आहेत ते इथे फीचर्स आहेत ते मी दाखवलेले आहे. आणि त्यानंतर हे गॅलरी, तुम्हाला सांगितलं होतं का इथं मी एक व्हिडिओचा यू आर एल टाकला आहे, इथं कोणी पण टच करणार तर त्याला डायरेक्ट you R एलवर पाठवलं जाईल. तर त्यानंतर आपण दुसरं बघूया प्राईज, नाही गॅलरी, गॅलरी आत्ताच बघितलं आपण, प्राईज बघणार. तर अशा प्रकारे जिथे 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 मी आपले प्रोडक्ट्स टाकले आहे ते ते प्रोडक्ट्स इथं दिसून राहिले, तर बघू शकता. तर त्यानंतर हे रेफरन्स, इथं पण कोणी टच केलं तर डायरेक्ट येऊ शकतं. जे इथं मी यूज केलेलं आहे ते फक्त H T M L code नाही का आपलं, जसं हे आता इथं मी बटन दिलेली आहे, तर ह्या बटनचा नाही का मी H T M L code बनवला आणि त्याच कोड नाही का मी मेनूमध्ये नाही जाऊन त्याच कोड त्याचा पेस्ट केला, म्हणून याच्यात जिथं पण कोणी टच करणार तर त्याचा आपल्याला टाकवा पाठवलं जाईल. त्यानंतर हे कॉन्टॅक्ट पेज, कॉन्टॅक्ट पेज बघू शकता अशा प्रकारे इथं काही कॉन्टॅक्ट पेज दिली नाही. तर अशा प्रकारे आपली वेबसाईट आहे. कशी वाटते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथवरच, धन्यवाद.